श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1971व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण एकादशी, बुधवार, दिनांक 17 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, मुंबई, दिनांक 18/11/1995, बैठक क्रमांक 190. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 41. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, मानवी जीवनाला मर्यादा आहेत, म्हणूनच त्याला स्थिती सांभाळता येते, पण स्थिती निर्माण करता येत नाही. मानवाने यांत्रिक मानव तयार केला आहे, पण त्याला कार्यरत करण्यासाठी विजेचे सहाय्य हे घ्यावेच लागते. ईश्वरी सत्तेपुढे मानवाचे काही चालत नसले तरी ईश्वर न्यायी आहे, म्हणूनच मानवाकडून कधी चूक अपराध घडल्यास त्याला शासनाच तोंड द्यावे लागते. मानवाकडून पाप घडले तर ते पापच ठरते व ते पाप त्याला फेडावे लागत असते. पापाचे क्षालन झाल्यावरच मानवाच्या जीवनात पुण्याची वाढ होते व जीवनात शांती समाधान निर्माण होते. असे समाधान जीवनात प्राप्त झाल्यावर त्याचे आयुष्यवर्धन होते. केवळ अन्न खाऊन माणसाचे आयुष्यवर्धन होत नाही. समाधान प्राप्त झाल्यावर जसे मानवाचे आयुष्यवर्धन होते, तसेच त्याच्या अगदी उलट मानव जर दुःख भोगत राहिला तर त्याचे जीवन अर्थशून्य होऊन जीवनवर्धन होत नाही व अखेरीस जीवनाचा कंटाळा येऊन त्याला ते नकोसे होऊन जाते. हे टाळण्यासाठी तुम्ही तुमच्या जीवनात अधिकाधिक आनंद कसा प्राप्त होईल याचा विचार करा. चिंतेने आयुष्य कमी होत असल्याने तुम्ही आता तुमच्या मागचे व्याप दुःख कमी करण्याच्या मागे लागा. भगवंत दयाळू असल्याने व निर्दयी नसल्याने मानवाचा सर्व भार उचलीत असतातच. हल्ली तरुण वर्ग जीवनात समाधानी न राहिल्यानेच सतत आत्महत्येला प्रवृत्त होत असतो.
या अशा गोष्टी दैवानेच घडत असतात. दैव हे साधारणपणे प्रत्येक मनुष्याच्या मागे हात धुवून लागलेलेच असते. अशा दैवावर मात करण्यासाठी ईश्वरी शक्तीचाच आधार घ्यावा लागतो. तुम्हाला सुदैवाने हे चरण लाभलेले आहेतच, तेव्हा आता यांचा मिळालेला आधार सोडून कुठेही दूर जाऊ नका. या आधारानेच जीवनक्रमण पुढे चालू ठेवा. त्यामुळेच तुम्हाला सुखी दीर्घायुष्याचा लाभ घडेल व हळूहळू मन व शरीर वैराग्याकडे जाईल. सुख भोगून झाल्यावरच शरीर हे वैराग्यशील बनत जात असते. शरीर जर सतत दुःख भोगत राहिले तर जीवनात वैराग्य प्राप्त होण्याऐवजी वैताग मात्र पाठीमागे लागतो. जीवनात अनेक शहाणी वाटणारी माणसे तुम्हाला भेटतील. तुम्हाला त्यांनी धर्माविरुद्ध, ईश्वरी शक्तीविरुद्ध वागण्यास सांगितले तर तिकडे पूर्ण दुर्लक्ष करा. ईश्वरी शक्तीच्या मायेनेच हे प्रकार घडत असतात. इतर गुरूंचे दर्शनाचा योग आला तर तिथे आपलेच गुरु आहेत असे समजून त्यांच्या दर्शनाला जा, परंतु मार्गदर्शन मात्र तिथे घेऊ नका. दर्शन कोणत्याही गुरुचे घ्यावे, परंतु उपदेश, मार्गदर्शन फक्त एकाचेच घ्यावे. असाच या अध्यात्मात नियम आहे. गुरु म्हणजे कोणी एखादी व्यक्ती नसून ते एक तत्व आहे. म्हणूनच समाजात एखादी व्यक्ती गुरुपदास योग्य दिसून आली तर तिचा मान ठेवणं हे तुमचे कर्तव्यच आहे. तुम्ही कोणीही इतर गुरूंना नावे ठेवू नका अथवा आपल्या गुरूंशी त्यांची तुलना करून त्यांना कमीही लेखू नका. समाजातील प्रत्येक सत्पुरुष हे तुमच्यापेक्षा श्रेष्ठच असल्याने
तुम्ही तसे गैर वागू नका.
ईश्वरी शक्ती अव्यक्त असली तरी अनुभवायला येणारी शक्ती आहे. ही शक्ती समाजात सर्वांनाच प्रत्यक्ष अनुभवता येत नसली तरी एखाद्यालाच ती अनुभवायला येत असते. इतरांनी अशा शक्ती अनुभवलेल्या त्या व्यक्तीच्या सहवासात जाऊन सेवा करीत राहावे व ईश्वरी शक्तीचीच सेवा करीत आहोत असे समजावे. तुम्हाला ही ईश्वरी शक्ती दिसणार नाही, तसेच ती अनुभवायला मिळणार नाही, हे कायम लक्षात ठेवा.
कोणालाही
तुमच्या सुदैवाने आज माझ्यासारखी ईश्वरी शक्ती अनुभवलेली व्यक्ती तुमच्या जीवनात आली आहे. तेव्हा आता या शक्तीचा अनुभव जो या चरणांशी जी सेवा करेल त्याला निश्चितच येईल.
या शक्तीचे वैशिष्ट्य तुम्ही पाहिलेच आहे की कितीही लोकसंख्या वाढत असली तरी प्रत्येकाला गरजेच्या सर्व वस्तू व अन्नपाणी पुरेसे मिळत आहे. तुम्ही सकाळी झोपेतून उठताना उपाशी असता, परंतु झोपताना तोच तुम्हाला जेवून झोपवतो. त्याने जीव उत्पन्न केलेले असल्याने तोच त्यांना चारा देत असतो. सध्याच्या काळात मनुष्याचा स्वभाव असमाधानी बनल्याने त्याचे खाण्याचेही चोचले वाढले आहेत. तेव्हा तो तरी काय करणार? पूर्वीचा आहार आता राहिलेला नाही, म्हणूनच प्रत्येक रस्त्यावर हॉटेल्स दिसू लागले आहेत. ईश्वराने इतके जीव प्राणी निर्माण केले आहेत, परंतु त्यात फक्त मानवालाच बुद्धी, मन, वाचा दिलेली आहे. पशूंना व जनावरांना असे काही दिलेले दिसत नाही. परंतु तुम्ही जर देवादिकांच्या रूपाचा विचार केला तर नंदी बैल, उंदीर, वाघ, सिंह, रेडा, घोडा इत्यादी प्राणी त्यांचे वाहन होते हे तुमच्या लक्षात येईल. याचाच अर्थ त्या प्राण्यांना आपल्या धन्याला कोठे व कोणत्या दिशेला जायचे, कधी पोहोचायचे हे सर्व ज्ञान पूर्वीच्या काळी होते. रेडा हे यमाचे वाहन, तो हळूहळू चालतो, म्हणूनच आपण मनुष्याला मरण हे हळूहळू जवळ येत असते असे म्हणत असतो. निसर्ग त्याचा समतोलपणा अनेक मार्गांनी सदैव ठेवीतच असतो. त्यामुळेच धाता आणि विधाता एकाच वेळी येत असतात.
निसर्गाचा समतोलपणा टिकून राहिला नाही तर पृथ्वीचे वाटोळे होईल.
या भारतभूमीवर आजपर्यंत भगवंताचे अवतार उपावतार खूप झाले आहेत व यापुढेही ते होतील. त्यामुळेच या भारतभूमीची व त्यानेच स्थापन केलेल्या धर्माची वाताहत कधीही होणार नाही, उलट उद्धारच होत जाईल. हिंदू धर्माशी जे पंथ निगडीत आहेत तेही कधी नष्ट होणार नाहीत आणि जे पंथ विरोधात जातील ते मात्र भविष्यात नामशेष होऊन जातील. ईश्वरी शक्ती कधीही गैरवागत नसते हे लक्षात घ्या. जे तिची सेवा तन मन धन लावून करतील त्या सर्वांचा उद्धारच होत असतो व जे सेवा करीत नाहीत, निंदा करत असतात किंवा सेवा केल्याचा आव आणतात त्या सर्वांना शासन होत असते. तुम्ही कोणीही गैरवागण्याचा प्रयत्नही करू नका. त्या शक्तीबाबत भाव चांगले ठेवा. तिची सेवा करण्यासाठी सदैव तत्पर राहा. तुम्हाला जीवनात कधीही कमी पडणार नाही.
माझेही आशीर्वाद त्यासाठी तुमच्या पाठीशी सदैव राहतीलच.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.